घेतलं पाहिजे. आणि तीन घटना कशा काय घडतात एकाच दिवशी, 2 दिवसामध्ये? त्या वरवंड गावामध्ये महादेवाच्या मंदिराची तोडफोड होते आणि महादेवाच्या मंदिरापर्यंत तुम्ही तोडफोड करता आणि परत आम्ही काय हिंदू धर्माची भाषा बोलायला लागलो, मग आम्ही लोकांच्या मध्ये वाद निर्माण करतोय, आम्ही मताचं राजकारण करतोय, असे तत्ववेत्ते महाराष्ट्रातले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बोलत असतात. त्यांना मला प्रश्न करायचा आहे, या पुरोगाम्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली आहे, याच्यावरती तुमची भूमिका काय आहे? तुम्ही जे स्पष्ट करा. मताच्या राजकारणासाठी तुम्ही जे खालच्या लेवलला जाताय हे बंद करा. आणि आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण हिंदुस्थानामध्ये राहतो, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असं कोणी करत असेल तर आपल्या सगळ्यांचं मत एक असलं पाहिजे.
या ठिकाणी जे अनधिकृत धार्मिक स्थळे आहेत, ते हटवण्यासाठी नेमकी काय उपाय?
पुण्याचे SP साहेब, गिल साहेब आणि पुण्याचे कलेक्टर अत्यंत कर्तबगार आहेत, माननीय डॉक्टर जितेंद्र डुडी साहेब, या दोघांना माझी विनंती आहे. जिल्हा परिषदला सीओ कोण आहेत त्यांचं नाव मला माहित नाही, ते सीओ साहेब पाटील साहेब, त्यांना विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या जागेमध्ये, मग ते महाराष्ट्र शासन असेल, गायरान असेल, गावठाण असेल, जलसंपदा असेल, महसूल असेल, कृषी असेल, हे जे वन विभागाची जमीन असेल, ह्या जमिनीमध्ये कोणीही जिहादी वृत्तीच्या लोकांनी अतिक्रमण केलं असेल, बांधकाम केलं असेल, तात्काळ ते निष्कासित केलं पाहिजे, त्याची यादी काढली पाहिजे. या यवतच्या परिसरामध्ये अशी किती बांधकामं झाली आहेत, त्यांना परवानगी दिली का ग्रामपंचायतनं? पण एका गावात 10-10 परवानगी देण्याचं कारण काय? हे सगळं तपास करून त्याच्यावरती बुलडोजर फिरवला पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे.
जो जिहादियों ने किया है, छत्रपति शिवाजी महाराज जी की जो प्रतिमा के ऊपर आघात किया है, ऐसे जिहादी के दोनों का हाथ काट के छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में अर्पण कर देना चाहिए कि आइंदा ऐसे जिहादी जो है इतनी हिम्मत ना कर सके. आज मैं ये शंखनाद करती हूँ यवत की भूमि से.
ये हिंदुओं को ये एक षड्यंत्र रचा जा रहा है.
ये पूर्ण तरीके से ये षड्यंत्र है. ये जो जिहादी है, एक साथ मस्जिद में बैठ के ये सब रात भर बैठ के षड्यंत्र करते हैं. इस षड्यंत्र के पीछे मैं कहती हूँ, आज मांग करती हूँ कि पुलिस प्रशासन जांच करे, एक बहुत बड़ी जांच बैठनी चाहिए इसके ऊपर.